आणि मला पण लागली होती भूक. आपण देवळामध्ये बनाना घेतले होते, ते आता मी आता खातोय. नाही तरी बसून टाकेलो मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आता मित्रांनो ग्रँड विटारावर आपण आता नि निघालो आहोत याला H S M B T हॉस्पिटलला. म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला S M B T इगतपुरीजवळ आहे, घोटी इगतपुरी म्हणून नाशिकच्या आसपास तिथं आहे. तर आपण आता निघालो आहोत. कारण सांगतो, योगिताची मम्मी, योगिताच्या मम्मीचं ते गुडघ्यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्याच ऑपरेशनच्या ते जे टाके होते तेच आपण टाके खोलण्यासाठी आपण आता जातोय निघून इथून. त्यांना वासूला पिकअप करायचं आहे, वासूलहून त्यांना घ्यायचं आहे. आणि आम्ही आता माऊ, योगिता आणि मी, आम्ही तीन जण आता वासूला निघालो आहोत. आता वाजता आहे सकाळीचे आठ वाजू राहिले मित्रांनो. आठ वाजता आम्ही निघतोय आणि तिथं बारा वाजेपर्यंत पोचायचं आहे आपल्याला, बारा वाजेपर्यंत.
चल रे चल.
जाय जाय ना.
तर कंटिन्यू करा ब्लॉग मित्रांनो, आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि तुमच्यासाठी मी डेली ब्लॉग टाकतोय, डेली म्हणजे डेली अपडेट देतोय तुम्हाला मी. तर एवढ्या मेहनतीसाठी एक लाईक तर बनतो मित्रांनो, लाईक करत जा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता माऊ पण आहे, तो बघा माऊची तयारी झाली, म्हणजे त्यांनी आंघोळ नाही केली, तो रडत होता, आंघोळ बी नाही केली त्यांनी अजून. तो आता बघू आता त्याला आंघोळीला टाईम केव्हा भेटतो. आणि टाईम खूप झालेला आहे मित्रांनो, आपल्याला तिथं बारा वाजेपर्यंत जायचं आहे, तीन चार तास तर लागणारच आहेत आपल्याला. आता एक तास तिथं जात, एक तास वासूला लागणार आहेत, वासूला जायला एक तास लागतील. तर चला ड्रायव्हिंग बी करतो मी आणि बोलतो पण. चला ठीक आहे, चाललोय आपण ग्रँड विटारा घेऊन. गाडी काही नाही, गाडी पॉवरफुल गाडी आहे, टेन्शन नाही गाडीबद्दल. तर चला, तर मित्रांनो फायनली आपण लागलोय सटाण्याच्या रस्त्याला, बघू शकता तुम्ही. माऊ पण आहे आणि जातोय आपण आता डायरेक्ट पहिले वासूला, वासूला त्यांना घ्यायचं आहे आपल्याला, मग तिथून आपण आपला प्रवास चालू होईल एस एम बी टीचा. S M B T hospital बघितलं नाही का, खूप मोठं हॉस्पिटल आहे ते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मावला थोडं मळमळ होतं आहे. आम्ही इथं हे बघा इकडे रस्ता आहे, इथं म्हणजे वासूल थोडं राहिलं आता चार पाच किलोमीटर, त्याला थोडंसं वोमिट होत होतं तर थांबून दिली गाडी आम्ही. वासूला पोचलोय आणि इकडे बघू शकता योगिता पण गाडी पुसते. मावनी थोडी वोमिट करून दिली होती इथं आणि घरून गाडी पुसलीच नव्हती मित्रांनो, कारण की जशी उभी होती तशीच आपण घेऊन आलो. आणि थोडे पाण्याचे थेंब पडले होते, इथं बघू शकता तुम्ही, हे बघा इथं पाण्याचे थेंब पडले होते
हे बघ कसं होऊन राहिलंय ना.
आणि तसेच हे पण पुस पुस घेत हे बघा मित्रांनो.
तुम्हाला फक्त गाडी चालवायला पाहिजे हो, पुसायला नको.
ते वासरू निघालोय आणि डिझेल टाकण्यासाठी इथं लोणीला थांबलो होतो, लोणीच्या पेट्रोल पंपाजवळ. तर मित्रांनो मावला होत आहे उलट्या आणि आता देवळ्यामध्ये बसलोय आम्ही. त्याला कधी झाल्या नाही उलट्या आणि आज कसं होतं उलट्या काय माहिती. इकडे साईडला घे, साईडला आहे.
उलट्या होत्या माऊ, मळमळ होत आहे ना? मग काही खातो का केळं वगैरे? हां, केळी घेऊ आपण. हां, चल, माऊसाठी घेतील आपण केळी आता. त्यांनी सकाळी काहीच खाल्लं नव्हतं, सकाळी फक्त चहा पिला होता, त्याच्या त्याच्यामुळे झालं असेल त्याला. पण कधी उलट्या होत नाही त्याला. आणि आज कसं होतं काय माहिती. काय घेतो अजून? हां, नारळाचं पाणी घरी प्यायचं आहे ना. तर मित्रांनो, आपण S M B T हॉस्पिटलला पोचलो आहे आणि इथं पार्किंगला लावायला गाडी आलो. तुम्ही पार्किंग लावायची होती आपल्याला गाडी, पण इथं जागाच नाही आहे. संपूर्ण पार्किंग फुल आहे इथं आणि रस्त्यावर पण अलाउड नाही गाडी लावायची. तर बघू आता कुठे काय लावायची. इथं जागा होती, इथं थोडा गॅप होता, पण ही जागा ही गाडी थोडी इकडे राहिली असती ना तर आपल्याला इथं मस्त जागा भेटून गेली असती पार्किंगची. बघा आता ही रिक्षा निघाली इथं. इथं बसेल का आपली गाडी? काय माहिती बसते का नाही. नाही तरी बसून टाकेल मी.
Good afternoon.
बघा बरोबर ॲडजस्ट होऊन गेली आपली गाडी, आता काय टेन्शन नाही. तरी इथं गॅप किती उरला आहे, नो प्रॉब्लेम. तर मित्रांनो, आम्ही फायनली हॉस्पिटलमध्ये पोचलो आहे. इथं मध्ये खूप मोठं हॉस्पिटल आहे, इकडे बघू शकता तुम्ही. इकडे इकडे मागे तर वेगवेगळे विभाग आहेत इथं. कान, नाक, घसा, तिकडं अस्थिरोग, इकडं जनरल सर्जरी, इथं नेत्ररोग, पाठीमागे सगळे जेवढे आपले आजार आहेत जेवढे पण सगळे इथं होता. S M B T म्हणून तुम्हाला तुम्हाला माहिती असेल, इथं इगतपुरीच्या जवळ आहे. तिथे आता नंबर लागला आहे आमचा, बघू आता केव्हा नंबर लागतो. तिकडे गेले पेशंट आणि माऊनी मस्त इथं बसून घेतलं आहे बघा. त्याला येताना खूप वोमिट होत होत्या गाडीमध्ये, खूप मळ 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 मळ. किती ठिकाणी, पाच सहा ठिकाणी आम्ही थांबवलं होतं का भाऊ? आता होतं आहे का? आता काही होतं आहे का?
आता भूक लागली त्याला.
नाही.
का रे भूक?
दा मला पाणी प्यायचंय नारळाचं.
कशाचं नारळाचं?
हा.
तर मित्रांनो, हा आहे हॉस्पिटलचा एंट्री गेट. इथंच सगळं केस वगैरे, केस पेपर वगैरे इथंच सगळं फाडत आहे बघा. इकडे सगळे नंबर लागलेत. आणि माऊ पण आता, माऊ आणि मी आता चाललो आहे बाहेर. चल. आणि सकाळी पण लवकर उठलो होतो म्हणून झोप लागते. आणि तिकडं तीन चार तास मी गाडी चालवली आणि माऊ पण वोमिट करत होता, त्याने पण काही खाल्लं नव्हतं, त्याने केळी वगैरे खाल्ले होते. आता मी पण जातो आता गाडीजवळ, थोडा आराम करतो. आता चहा वगैरे घेतो. चहा घेतो माऊ, चहा घेतो.
चहाचा स्टॉल आहे, आता चहा घेतो आम्ही. तर मित्रांनो, आम्ही माऊसाठी घेतले समोसे आणि चहा पिऊ नंतर. तर आम्ही बघा आजूबाजूला एरिया बघू शकता, सगळे पेशंट आहेत आजूबाजूला सगळे बसलेले. पूर्ण मोठा एरिया आहे, खूप म्हणजे खूपच मोठा हॉस्पिटल आहे. त्यांची स्पेशल कॅन्टीन पण आहे इकडं आणि एक स्पेशल पार्किंग. तर आपण आता चाललो आहे गाडीजवळ. माऊ बघा समोसे घेऊन कसं चालतोय, मस्त आहे का समोसे. आणि मला पण लागली होती भूक, आपण देवळामध्ये बनाना घेतले होते, ते आता मी आता खातोय आणि माऊ पण इथे समोसा खातोय. आणि हॉस्पिटलचं काम असं राहतं, जेवण काही टायमावर होत नाही, कुठेही जा तुम्ही हॉस्पिटलमध्ये, घरून आपल्याला टायमावर म्हणजे घरून आपण जर खाऊन आलो नाही तर इथं पण उपाशीच राहावं लागतं हॉस्पिटलमध्ये. तर आता मी बनानावरच धकवतोय, पाहू आता घरी जायच्या वेळेस वाटलं तर काहीतरी खाऊ. आणि पेशंट आता मध्ये गेलं आहे आणि ते टाके वगैरे काढायचे होते, ते काढले गेले वाटतं. आणि बाकी अजून काहीतरी असतं वाटतं काहीतरी, ते चालू आहे आता तिकडे. म्हटलं चला आपण काही आपलं काम नाही, बरेच आहेत तिथे. तर आम्ही आलो आहे गाडीजवळ बसायला, मस्त निवांत बसलो आहे. तर मित्रांनो बराच वेळ झाला, मी गाडीमध्ये आराम करत होतो आणि तरी अजून पेशंट आलं नाही बाहेर अजून. आता जवळपास चार वाजत आले, चार वाजता आहे आणि आता जातो आहे, आता परत मी हॉस्पिटलमध्ये जातो आहे, बघतो आता. आणि मित्रांनो हॉस्पिटल तर इतका मोठा आहे, उत्तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा हॉस्पिटल आहे S M B T. आणि ऑपरेशन थिएटर तर बरेच सतरा अठरा आहेत वाटतं ऑपरेशन थिएटर, आणि त्याच्यातले चार पाच ते एकदम सुपर स्पेशालिस्ट आहेत. तर आता जाऊ आता मध्ये, हे बघू शकता ॲम्ब्युलन्स वगैरे, ते इमर्जन्सी विभा विभाग. मित्रांनो आपलं हॉस्पिटलमधलं सगळं काम झालं आहे आणि प्राण शेवटी आता टॅबलेट घेतो आहे, ते झालं का लगेच आपण बाहेर जाऊया. फायनली मित्रांनो आपलं हॉस्पिटलचं काम मिटलं आहे आणि निघालो आता. पार्किंग, आपली गाडी पार्किंग लावली तिकडे, आता गाडी काढतो आणि डायरेक्ट आम्ही आपल्या रस्त्याला लागतो आणि बघू आता चार वाजून गेले आणि जेवणसुद्धा केलं नाही अजून, बघू आता जेवणाचं काय आहे.
आम्ही चाललो आता. आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो माझं जेवण झालं आहे आणि बाकीचे जेवण करताय. आणि इथं मागे बघू शकता हॉटेल साईरथ फॅमिली रेस्टॉरंट, एक नंबर जेवण होतं. आणि इकडं समोरच साईबाबांची पालखी जात होती, इकडं समोर त्यांची गाडी उभी होती रथाची, इकडं बघू शकता गाडी त्यांची.
आपण वासूला आलो आहे S M B टीहून. नाशिकला गेलो, तिथं थांबलो पाच दहा मिनटं आणि डायरेक्ट वासूला आलो. तरी आता वाजतायत साडेदहा. साडेदहा वाजता आम्ही रात्री आलो आणि इथं चहा वगैरे घेतला योगिता त्यांच्या घरी. आता मी गाडीमध्ये बसलो आहे, त्यांचीच वाट बघतो आहे योगिता त्यांची. त्यात लगेच रिटर्न व्हायचं मला ताराबादला, सकाळी काम आहे आपल्याला म्हणून जावं लागतं आहे घरी ताराबादला. नाही तर थांबलो असतो आजच्या दिवस मुक्कामी, नाही तर सकाळी निघालो असतो घरी. तर ठीक आहे मित्रांनो, व्लॉग इथंच एंड करावं लाग लागेल आपल्याला, कारण की काय आता घरी जाय डायरेक्ट जायचं आहे आणि डायरेक्ट झोपून जायचं आहे मित्रांनो. नाही झोपायचं नाही आहे, सॉरी, व्लॉग एडिटिंग करावं लागेल मला. व्लॉग एडिटिंग करून दोन वाजता झोपेल मी, म्हणजे दोन वाजता मला झोप, एडिटिंग एक दीड तास लागून जातो एडिटिंगला. एडिटिंग करून मग एक्सपोर्टिंग होईल, मग अपलोडिंगला टाकेल मी. सकाळी आठ वाजता तुम्हाला डेली व्लॉग बघायला भेटतील, कोणतेही असो सकाळी आठ वाजता आपले व्लॉग येतील येत जातील मित्रांनो. आठ वाजता फक्त तुम्ही मोबाईल पकडत जा हातात, आठ वाजता आपला ब्लॉग बघून घ्यायचा आणि तुम्हाला नऊ वाजता काही काम असेल, नऊ नाही साडेआठ वाजताच तुम्हाला लगेच दुसऱ्या कामाला तुम्ही लागून जायचं. फक्त आठ वाजता तुम्ही आपला ब्लॉग बघत जा मित्रांनो. आणि बस भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करून द्या चॅनलला नवीन असणार तर. बस, गुड बाय, गुड नाईट.